नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला सुका जवळा भरून भरलेली वांगी कशी करतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी शंभर ग्राम सुका जवळा निवडून घेतलेला आहे. हा मी भाजून आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. अर्धा किलो वांगी घेतलेली आहे धुवून आणि पाव किलो बटाटे धुवून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण सुका जवळा आहे हा आपण भाजून घेऊया. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. ह्या कढईमध्ये सुका जवळा मी भाजून घेत आहे. अशा प्रकारे जवळा भाजून झालेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि हा जवळा एका ताटामध्ये काढून घेते. हा जवळा थंड झाल्यानंतर मी धुवून घेणार आहे. भरलेली वांगी बनवण्यासाठी वांग्यांचे देठ काढून ह्याच्यामध्ये मसाला भरण्यासाठी वांग्यांमध्ये असे काप देत आहे. काप दिल्यानंतर आतमध्ये बघावं, जर अळ्या वगैरे असतील तर ते वांगं बाजूला करावं. अशा प्रकारे सर्व वांगी मी कापून पाण्यामध्ये ठेवत आहे, नाहीतर वांगी काळी पडतील. सर्व वांगी कापून झाल्यानंतर बटाटी आहे तीही कापून त्याच पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तर आता आपण कांद्या खोबऱ्याचं वाटप करायला सुरुवात करूया.
ह्या कांद्या खोबऱ्याच्या वाटणासाठी एक नारळ किसून त्याचं खोबरं घेतलेलं आहे. दोन मीडियम साईज कांदे कापून असे उभे चिरून घेतलेले आहेत. सात लसूण घेतलेले आहे आणि थोडं आलं चिरून घेतलेलं आहे. हे भाजायला आता आपण सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये तेल घालून तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर लसूण आणि आलं आहे ते सर्वात प्रथम भाजून घेते. आलं आणि लसूण थोडी गुलाबी झाल्यानंतर त्यात हा चिरलेला कांदा आहे तोही घालून हाही छानपैकी गुलाबी होईपर्यंत परतून घेते. कांदा गुलाबी होत आलेला आहे. तर आता यामध्ये मी किसलेलं खोबरं आहे तेही घालते आणि हे खोबरंही गुलाबी होईपर्यंत भाजून घेते. खोबरं आपलं छानपैकी भाजून झालेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि कढई खाली उतरून हे खोबरं थंड करण्यासाठी ठेवून देते. भाजलेलं खोबरं थंड झालेलं आहे. तर हे खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते.
मिक्सरमध्ये खोबरं वाटून झालेलं आहे. तर आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायला सुरुवात करूया. ज्या ताटामध्ये वांग्यांमध्ये भरायला मसाला तयार करायचा आहे त्या ताटामध्ये धुतलेला जवळा घेतलेला आहे आणि त्याच ताटामध्ये खोबऱ्याचं वाटप आहे तेही घेत आहे. मिक्सरच्या भांड्यातून वाटलेलं खोबरं काढल्यानंतर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून ठेवून देते. हे पाणी मी नंतर भाजीमध्ये घालणार आहे. ह्या वाटलेल्या खोबऱ्यामध्ये दीड चमचा मीठ, एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे आणि अर्धा लिंबाचा रस आहे तोही घालत आहे. आता हे वाटण, मसाले आणि जवळा सर्व एकत्र एकजीव करून घेत आहे. वांग्यांमध्ये भरण्यासाठी जवळा घालून मसाला तयार करून झालेला आहे. तर आता आपण वांगी भरायला सुरुवात करूया. अशा प्रकारे वांग्यामध्ये मसाला भरून घेत आहे आणि मसाला भरून झालेली वांगी मी एका ताटामध्ये ठेवत आहे. अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेत आहे. अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे.
अशा प्रकारे राहिलेला मसाला सर्व बटाट्यांना लावून घेत आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवून फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. या गरम झालेल्या तेलामध्ये दोन मीडियम साईज कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून हे कांदे गुलाबी होईपर्यंत परतून घेते. कांदा गुलाबी होत आलेला आहे. तर आता ह्या कांद्यामध्ये मी भरलेली वांगी आहेत ती सोडत आहे. अशा प्रकारे कांद्यावरती मी भरलेली वांगी आहेत ती लावून घेतलेली आहेत आणि आता त्या वांग्यांवर मी बटाटे आहेत ते घालत आहे. सर्व बटाटे घालून झाल्यानंतर ताटामध्ये जो मसाला आहे त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून हे पाणी मी कढईमध्ये ओतत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते पाणीही ह्या भाजीमध्ये मी घालत आहे. आता ह्या कढईला झाकण लावून मंद आचेवर ही भाजी शिजण्यासाठी ठेवत आहे. थोडा वेळ झालेला आहे तर मी कढईवरील झाकण काढत आहे आणि भाजी आहे ती जरा ढवळून घेते.
पुन्हा कढईवर झाकण लावून मंद आचेवर भाजी शिजण्यासाठी ठेवत आहे. कढईमध्ये भाजीला छानपैकी वाफा आलेल्या आहेत. तर मी कढईचं झाकण उघडून एक बटाटीचा तुकडा प्लेटमध्ये घेत आहे. तो चमच्याच्या सहाय्याने तोडून बघत आहे. अलगदपणे बटाटीचे दोन तुकडे झाले तर समजावे आपली बटाटीही छानपैकी शिजलेली आहे आणि वांगीही छानपैकी नरम झालेली आहेत. आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. तर ती भाजी एकदा मी व्यवस्थितरित्या ढवळून घेते आणि पुन्हा मी कढईला झाकण लावून गॅस बंद करून ठेवत आहे. अशा प्रकारे सुका जवळा भरून भरलेली वांगी तयार झालेली आहेत. आपणही ती करून पहावीत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.